अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामीचरणी प्रार्थना करते, स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत की आपल्या घरामध्ये साक्षात कुलदेवी व कुलदेवाचा वास असल्यावर आपल्याला कोणते संकेत मिळतात किंवा अशा कोणत्या घटना घरामध्ये घडून येतात की ते पाहून आपण समजून जाऊ की आपल्या घरामध्ये साक्षात कुलदेव व कुलदेवीचा वास आहे म्हणून. कुलदेव व कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असल्यावर काही संकेत किंवा काही साक्षात्कार ते आपल्याला देतात. काही संकेत फक्त अप्रत्यक्ष रूपात ते आपल्याला देतात. ते समजून घेतले तर तुम्ही तुमच्या सेवेमध्ये यश प्राप्त करता किंवा केले असं समजून जायचं. या उलट काही लोकांना, फक्त तुरळक लोकांना प्रत्यक्ष रूपात संकेत आपले कुलदेव किंवा कुलदेवीकडून मिळतात. परंतु ज्यावेळेस असे प्रत्यक्ष रूपात संकेत आपल्याला भेटतात तेव्हा देखील तुम्ही समजून जा की तुमच्या घरामध्ये साक्षात कुलदेव किंवा कुलदेवीचा वास आहे. जेव्हा तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा वास असतो तेव्हा अशा घटना घरामध्ये घडतात की त्याचा विचार देखील तुम्ही कधी केलेला नसतो. तुमच्या घरामध्ये फक्त शुभ घडत राहतं. आपल्या घरामध्ये कुलदेव किंवा कुलदेवी हे दोघं देखील असतात. बऱ्याचदा कसं होतं, बऱ्याच व्यक्तींना फक्त कुलदेव असतो किंवा काही व्यक्तींना फक्त कुलदेवी असते व काही जणांना दोघेही असतात. मग अशा वेळी दोघांची सेवा करणं आपल्याला गरजेचं असतं. हे आपल्या घराचे प्रथम देवता असतात व यांच्या आशीर्वादाने आपले सर्व कामे व्यवस्थित होतात किंवा सर्व कामे शुभ कार्य आपले पार पाडत राहतात. आता ते संकेत पाहू की कोणते संकेत आहेत की तुम्ही समजून जा की तुमच्या घरामध्ये साक्षात कुलदेवीचा वास आहे म्हणून. कोणाच्या परिवारामध्ये खूप एकता असते. आपण पाहतो काही काही परिवार इतक्या एका जीवाने राहतात की एकमेकात कधी भांडणं नाही. सासू सुना अगदी आई मुलीसारखे राहतात, जावा जावा बहिणीसारखं राहतात. ज्या घरामध्ये एवढी एकता असते की त्या परिवारातील व्यक्ती एकमेकावर अगदी जीव ओवाळून टाकतात, त्या घरामध्ये साक्षात कुलस्वामिनीचा वास असतो. आपल्या घरातील सर्व गोष्टीमध्ये बरकत राहणे हा देखील कुलस्वामिनीचा घरात वास असण्याचा संकेत आहे. खास करून आपल्या घरात येणाऱ्या पैशामध्ये बरकत असणे व जेवढं तुम्ही कमवता त्यातून काही तुमच्या सर्व सुखसोयी करून देखील त्यातून तुम्ही सेविंगसुद्धा करू शकता व घरामध्ये कसल्याही प्रकारचा आजारपण नाही. तुमचा पैसा वाईट गोष्टीवर कसाच खर्च होत नाही. घरामध्ये कोणत्याच प्रकारचे भां भांडण तंडण नाही. आपले मन प्रसन्न राहणे, समाधानी राहणे हे अप्रत्यक्ष लक्षण आहेत की तुमच्या घरामध्ये साक्षात कुलस्वामिनीचा वास असण्याचे.
यातील एक जरी संकेत तुम्हाला भेटला तरी समजून जा की तुमच्या घरामध्ये साक्षात कुलस्वामिनीचा वास आहे. आता कुलस्वामिनी आपल्यावर नाराज का होते? कुलदेवता आपल्यावर नाराज केव्हा होते? जेव्हा त्यांचं पूजन किंवा त्यांचा मान सन्मान आपल्याकडून होत नाही. परंतु वर्षातून एकदा तरी त्यांच्या सिद्धस्थानी म्हणजे त्यांच्या मेन ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. घरातील एखादा व्यक्ती कर्ता पुरुष जरी गेला तरी काहीच हरकत नाही, पण वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी तिच्या मेन ठिकाणी जायचं आहे. तिची ओटी वर्षातून एकदा तरी भरायची आहे. रोज कुलस्वामिनीची थोडी ना थोडी सेवा आपल्या घरामध्ये आपल्याला करायचीच आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं तर आपल्यावर आपल्या कुलदेवीचा सदैव आशीर्वाद राहतो. आता प्रत्यक्ष संकेत आपण पाहू की कोणते प्रत्यक्ष संकेत आपल्याला घरामध्ये मिळतात ते. आपल्या घरामध्ये एक प्रसन्न करणारा सुगंध येतो. आता कुणाकुणाच्या घरामध्ये आपण जातो तर त्यांच्या घरामध्ये एक असा मंद सुगंध येतो की असं वाटतं त्या घरामधून आपण कुठे जाऊ नये, तिथेच बसावं. तसा एखादा प्रसन्न सुगंध घरामध्ये येतो. देवी देवतांचा वास घरामध्ये असल्यावर हा सुगंध दरवळत असतो. कोणते कोणीही घरामध्ये आलं की त्यांना आपल्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं की किती छान घर आहे, इथे अगदी मन रमून जातं पा. तो सुगंध आपल्या घरात सकारात्मक विचार आणतात व सकारात्मक ऊर्जेचा संचय देखील करतात. दुसरा संकेत म्हणजे घरातील जो मुख्य पुरुष आहे त्याला स्वप्नामध्ये पांढरे घोडे, पांढरे हत्ती किंवा पांढरे साप दिसतात. अशा वेळी आपले कुलदेव व कुलदेवी प्रत्यक्ष रूपात आपल्या घरात आहेत हे तुम्ही समजून जा. दुसरी गोष्ट म्हणजे काय तर त्याच मुख्य पुरुषाच्या घरातील मुख्य जो कर्ता पुरुष आहे त्याच्या स्वप्नामध्ये तुमचे पितर जे पूर्वज असतात ते तुम्हाला दिसतात. पण ते कसे दिसतात की ते पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये तुम्हाला स्वप्नामध्ये ते दिसतात. जेव्हा कुलदेवी आपल्या घरात प्रवेश करते तेव्हा त्यांच्यासोबत आपले पितर देखील प्रवेश करतात. म्हणजे दोन्हीचा आशीर्वाद आपल्याला असणं गरजेचं असतं. जितका आशीर्वाद आपल्या कुलदेव व कुलदेवीचा असणं गरजेचं असतं तितकाच आशीर्वाद आपल्या पितरांचा आपल्यावर असणं देखील गरजेचं असतं. त्याच्या दोन्हीच्या आशीर्वादानेच आपल्या सर्व गोष्टी मार्गी लागतात व आपल्याला यशप्राप्ती होते. ते पूर्वज आपल्याला जर पांढऱ्या कपड्यामध्ये आपल्या स्वप्नात दिसले तर समजून जा की तुमच्या घरामध्ये साक्षात कुलदेवीचा वास आहे. नंतरची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये चिमणीचं येणं. जेव्हा घरामध्ये चिमणी येते, इथे काळ्या रंगाच्या चिमणीचा मी उच्चार नाही केला. जी दुसरी चिमणी असते ती चिमणी बऱ्याच जणांना माहीत असेल, ती चिमणीचा उच्चार इथे केलेला आहे. जेव्हा आपल्याला घरामध्ये ती चिमणी दिसते किंवा घराच्या आवारामध्ये ती चिमणीसारखं वावरत असते किंवा तिने घरटं केलेलं आहे तुमच्या घराच्या आसपास, तुमच्या झाडावर, मग तेव्हा देखील समजून जा की तुमच्या कुलदेवीचा साक्षात वास तुमच्या घरामध्ये आहे.
व तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीची अत्यंत चांगली सेवा तुम्ही करताय व त्याने तुमची कुलदेवी खुश होऊन तुमच्या घराच्या रक्षणासाठी तुमच्या आजूबाजूला तुमच्या घरामध्ये सदैव वास करत आहे. ह्या गोष्टी ह्या हे संकेत अत्यंत प्रभावशाली आहेत. ह्या संकेत भेटले तर असं समजून जा की तुमच्या घरामध्ये तुमच्या कुलदेवीचा वास आहे व तेवढंच गरजेचं आहे की तुम्ही तुमच्या कुलदेवीचा रोज कुळाचार करणं, तिचा मान सन्मान तिला वर्षातून एकदा तरी देणं. त्याच्यामुळेच आपली कुलदेवी किंवा कुलदेव आपल्यावर आशीर्वाद देतात किंवा आपल्यावर खुश होतात. एवढंच त्या कुलदेवीला कुलदेवतांना लागतं व त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपल्या घरात कोणते शुभ कार्य किंवा कोणत्याच शुभ घटना घडत नाहीत. त्याच्यामुळे कुलदेवीची सेवा करणं हे अत्यंत गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.